चला तर मंडळी, आज बघा मी सकाळी सकाळी नाश्त्यासाठी बनवलेले आहेत सुके सोडे आणि गरमागरम तांदळाची भाकरी. आता हे सोडे पहिल्यांदा तर आपल्याला गरम पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत. पंधरा ते वीस मिनटं हे भिजत घालायचे आहेत. एका कढईत घालायचे आहे तेल. तेल गरम झाले की त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि कांदा घालायचा आहे. कांदा जरा जास्तच घालायचा आहे. सुक्या मच्छीत नेहमी कांदा जास्तच वापरायचा. कांदा ट्रान्सपरंट झाला की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला टमॅटो घालायचा. टमॅटो मऊ पडला की त्याच्यामध्ये घालायचे आहे पाव चमचा हळद आणि दोन चमचे आगरी मसाला. आता हे आगरी मसाले जे आहेत ते माझे घरचे मसाले म्हणजे ज्योतिष मसाले आहेत. याच्यामध्ये घातलेले आहेत मी भिजवलेले सोरे, चिंच आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सोरे शिजवण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी गरमच घालायचं आहे. आता पुन्हा हे छान मिक्स करून घ्यायचं आणि झाकण देऊन ठेवायचं. सोरे शिजायला वीस एक मिनटं लागतात. तोपर्यंत अधूनमधून एक दोन वेळा घाटा मारून घ्यायचा. आता सोरे मस्त शिजलेले आहेत. याच्यावर घालायचे आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तर असे हे आपले झणझणीत आणि चमचमीत सुके सोडे तयार झालेले आहेत. तर तुम्ही आज नाश्त्यासाठी काय बनवलेलं आहे? काही नसेल बनवले तर आज हे सुके सोडे नक्की ट्राय करा. आणि माझी याची सुके सोड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा.